रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार आहे. तो पिढ्या घडवतो, संस्काराची मशाल पेटवतो आणि ज्ञानदानाच्या पवित्र कार्यातून समाज उजळवतो. या विचारांची प्रचिती रविवारी पंढरपूर येथे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहायला मिळाली. निर्भय प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या वतीने तसेच महाराष्ट्र राज्य विभागाच्या सहकार्याने आयोजित राज्यस्तरीय आदर्श शिक्षक शिक्षकेतर गुणगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस या भव्य कार्यक्रमात पंचावन्न गुणवंत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मानाचा सन्मान करण्यात आला. स्वेरीज कॉलेजचे संस्थापक व प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य प्रसाद गायकवाड, अध्यक्ष, पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ, प्राचार्य सुजित जगताप, अध्यक्ष, पुणे शहर मुख्याध्यापक संघ, गोवा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त विद्या म्हापसेकर, निर्भय प्रतिष्ठानच्या राष्ट्रीय अध्यक्षा सौ भारती रणशूर मॅडम, प्राचार्य सिद्धय्या स्वामी नाशिक, हाजी इक्बाल बागमरू सर, राज्य प्रमुख जब्बार शिकलगर, स राज्य सचिव नितीन रुपनर, सोलापूर जिल्हा प्रमुख अलाउद्दीन शेख, जिल्हा सचिव सौ निलोफर शेख, शहर महिला प्रमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रत्येक गुणवंत शिक्षक शिक्षकेतर यांना सन्मान चिन्ह, मानपत्र, शाल व मानाचा फेटा बांधून गौरवण्यात आले. सभागृह टाळ्यांच्या गजरात दुमदुमले आणि प्रत्येक मानकरीच्या डोळ्यात अभिमानाश्रू दाटून आले. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन सौ नाजिया शेख यांनी केले, तर आयोजन व आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर लेंडवे यांनी केले. उपस्थित मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय व मित्रपरिवार यांच्या सहभागामुळे वातावरण खऱ्या अर्थाने ज्ञान, संस्कार व गौरवाच्या भावनेने भारावून गेले. या सोहळ्याने पुन्हा एकदा सिद्ध केले की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे केवळ ज्ञानदान करणारे नाहीत, तर समाज घडविणारे, राष्ट्र निर्माणाची पायाभरणी करणारे खरे दीपस्तंभ आहे. रणनीती टाइम्स तर्फे या सर्व मानकरी शिक्षक शिक्षकेतरांना मनपूर्वक सलाम. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
Like, comment, and subscribe.
लाईक आणि शेअर करा.